घोरणं ही झोपेसंबंधातली एक सामान्य समस्या आहे, पण ही सवय घरातील इतरांसाठी त्रासदायक ठरते, कारण एका व्यक्तीच्या घोरण्यामुळे इतरांची सुद्धा झोपमोड होते. झोपेत असताना घशाच्या मागच्या बाजूला ऊती कंप पावतात तेव्हा असं होतं. त्यामुळे एक कर्कश आवाज येतो, ज्याला आपण घोरणं असं म्हणतो. हा आवाज नाक आणि तोंडावाटे येत असतो, पण जास्त वेळ घोरण्यामुळे मेंदू आणि हृदयावर वाईट परिणाम होतात. त्यामुळे दिवसभर थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. रोज घोरण्यामुळे रक्तातील ऑक्सिजनची पातळी कमी होते. त्यामुळे काही जण घोरण्याची समस्या कमी करण्यासाठी ॲक्सनोर अँटी स्नोर मॅग्नेटिक नोज क्लिपचा वापर करतात. घोरण्याच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय काही काळ वापरता येतो, पण जास्त काळ वापरल्याने त्याचा आरोग्यावर घातक परिणाम होतो. Acusnore anti snore magnetic nose clip ही एक अशी क्लिप आहे जी नाकामध्ये सहजपणे बसवता येते आणि घोरण्याचा कर्कश आवाजापासून मुक्तता मिळते. या नोज क्लिपमुळे नाकाचा मार्ग रुंद होतो आणि हवेचा प्रवाह सुधारतो, ज्यामुळे आवाज कमी होतो. पण ENT तज्ज्ञांनी नोज क्लिपच्या वापराबाबत आणि सुरक्षिततेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली आहे. या नोज क्लिपचा वापर कसा हानिकारक ठरू शकतो आणि कोणत्या गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात याविषयी देखील माहिती दिलेली आहे. अनेक तज्ज्ञांनी असा दावा केला की नाकावाटे शरीरात येणाऱ्या हवेच्या प्रवाहात अडथळा निर्माण झाल्यामुळे होणारी कंपनं कमी होतात, जे घोरण्याचं मुख्य कारण आहे. काही कंपन्या नोज क्लिपमध्ये श्वासोच्छवास वाढवण्यासाठी मॅग्नेट थेरपीचा वापर करतात, पण या वापरामागे कोणतेही ठोस वैज्ञानिक पुरावे नाहीयेत. तज्ज्ञ सांगतायत की नोज क्लिपमध्ये मॅग्नेट असतं, त्यामुळे चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचं मॅग्नेट वापरल्याने त्याचे दीर्घकालीन आणि अल्पकालीन दोन्ही समस्या उद्भवू शकतात. आपल्या शरीरातील रक्तामध्ये लोहाचं प्रमाण खूप जास्त असतं. अशा वेळी मॅग्नेटमुळे रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या निर्माण होऊ शकतात, जे प्राणघातक सुद्धा ठरू शकतं. दरम्यान घोरण्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय फायदेशीर ठरू शकतात. कोणत्याही हानिकारक परिणामांशिवाय वापर करा असा दावा करून विकल्या जाणाऱ्या नोज क्लिपबाबत धोका अधिक असतो, कारण यातील मॅग्नेट रक्तवाहिन्यांच्या इतके जवळ असतात की त्याच्या आरोग्यावर सुद्धा दीर्घकालीन परिणाम होतात, जे दुर्लक्ष करण्यायोग्य नसतात. ज्यांना घोरण्याचा त्रास होत आहे त्यांच्यासाठी इतर सुद्धा अनेक उपाय आहेत, ते आपण जाणून घेऊया. नाकातील सौम्य रक्तसंचय असलेल्या लोकांसाठी नाकाच्या पट्ट्या किंवा डायलेटर खूप प्रभावी ठरू शकतात. बरेच लोक हे वापरतात आणि तो एक प्रभावी उपाय सुद्धा आहे. वजन कमी करणं, मद्यपान कमी करणं आणि धूम्रपान सोडणं यामुळे सुद्धा झोपेची गुणवत्ता लक्षणीयरित्या सुधारू शकते. तुमच्या झोपण्याच्या स्थितीचा देखील घोरण्यावर परिणाम होत असतो. त्यामुळे पाठीवर झोपण्याऐवजी कुशीवर झोपल्याने घशातील अडथळा टाळता येतो. सतत किंवा मोठ्याने घोरणं, गुदमरणं, श्वास घेण्यास त्रास होणं किंवा दिवसा जास्त झोप येणं यासारखी लक्षणं स्लीप ॲपनिया किंवा इतर गंभीर आजारांचे संकेत असू शकतात. स्लीप ॲपनिया किंवा झोपेसंबंधित इतर आजारांवर उपचार करण्यासाठी योग्य डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे, कारण तेच आवश्यकता असल्यास CPAP machine किंवा शस्त्रक्रिया यांसारख्या उपचारांची शिफारस करू शकतात. घोरण्यामुळे त्रास होत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणं फायदेशीर ठरू शकतं, कारण ट्रेंडी गॅजेट्स किंवा मशीन्समुळे फक्त काही वेळ बचाव करता येईल, पण ज्यामुळे तुमच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.